नमस्कार. आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. दिवाळीला सुरुवात झाली आहे. काल धनत्रयोदशी होती आणि धनत्रयोदशीच्या दिवशी जे आपली पौराणिक वैद्यकीय शास्त्र आहे ते म्हणजे आयुर्वेद. या आयुर्वेदातील वैदिक व्यावसायिक धनत्रयोदशी दिवशी <clears throat> या याची देवता असलेल्या धन्वंतरी देवीची पूजा करत असतात. पूजा संपल्यानंतर मग फटाक्याची आतषबाजी पण चालू असते.
तुळशीला पहिला धुवायचं मस्त, त्याच्यात माती टाकून तुळस लावायची.
अरे ते काडी पण ओढायला येत नाही, सारख्या काड्या हे करतो तो वेस्ट.
एके दिवशी माती आणायचं नाही, अगरबत्ती लावायचं असतंय ते.
लागली का? अगरबत्ती दिली मी त्याच्याकडे.
काय?
लावून आण जा.
आणि तिथं लावता येते ना पप्पांकडे अगरबत्ती. असं हात करा नको रे, नाहीतर फटाके उडवायचे नाही मग पुढच्या वेळेस.
लागत नाही रे हवेने.
सरक, मी लावते.
ते ओले ओले आहेत त्या.
येत नाही लावायला.
आपल्या ना 5 मिनिटं थांबा.
त्याच्यावर टेकवू नको, टेकवलं की विजते ते.
आयुर्वेदातून वैद्यकीय शिक्षण घेणारी मंडळी आजच्या दिवशी धन्वंतरीचं पूजन करत असतात. आणि धन्वंतरीचं पूजन झाल्यानंतर मग फटाक्याची आतषबाजी पण करतात.
कंटेंटला लोक किती नटायला लागले. जे कोणी रिव्ह्यू देतो
फोन बंद करा, फोन जाऊन.
त्यांच्या व्हिडिओ मधलं माहिती चांगली असते.
आपल्या
तिकडे तोंड करून त्याच्याने करायचं. जमाना कसला आहे. तुझं हे लागला ते. बाई, इकडे कुठे?
बस झाले आता.
सध्या महाराष्ट्रात निलेश गायवळ या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. त्या संदर्भात राजकारणीही एकमेकावर उलटसुलट आरोप करताना दिसत आहेत आणि यातूनच परवा एक जो काही व्हिडिओ व्हायरल झाला आणि जामखेड कर्जतचे आमदार रोहित पवारांनी जो आरोप केला त्यामुळं धाराशिव जिल्ह्यात पण खळबळ उडाली असणार हे नक्कीच. कारण 2016 15-16पासून सोलापूर जिल्ह्यातून व्यवसायासाठी धाराशिव जिल्ह्यात आलेलं सावंत कुटुंबानं आता जिल्ह्यावर जवळपास पकड बसवली आहे. त्यांचे सोनारी येथील मूळ त्यांचा भैरवनाथ शुगरचा प्लॅन, त्यानंतर त्यांनी वाशी येथील सहकार तत्वावरील शेकापच्या मंडळी उभा केलेला कारखानाही भाडेतत्वावर चालवण्यास घेतला असून मराठवाड्यातील पहिला कारखाना असा ज्या तेरणा सहकारी साखर कारखान्याचा नावलौकिक होता आहे, त्या कारखान्याचं संचलन पण आता हा भैरवनाथ ग्रुप करत आहे. त्याचबरोबर इतर काही क्षेत्रात पण त्यांचं वावर इथं असतो. हे सावंत कुटुंब तसं धनदांडगं मानलं जातं, मात्र याचा त्यामुळंच मग त्यांनी ह्या उद्योगाबरोबरच आता राजकारणात पण जम बसवला आहे. डॉक्टर तानाजी सावंत हे दोन वेळी परांडा भूम वाशी मतदारसंघातून विजयी झाले, यावेळी विजयी झालेले आहेत दोन वेळेस ते सलग. आणि त्यांनी मग राज्याच्या मंत्रिमंडळात पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, त्यानंतर एकनाथ शिंदे आणि आता त्यांना मंत्रिमंडळात संधी मिळालेली नाही, त्यामुळे ते नाराज असल्याचं बोललं जातं. पण तरी आता परत ते त्यांच्या प्रकृती अस्वस्थामुळं ते शांत होते. पूरस्थिती निर्माण झाल्यानंतर त्यांनी आपल्या मतदारसंघात दौराही केला आहे. तर डॉक्टर तानाजी सावंत यांचे धनंजय, केशव हे दोन पुतणे धाराशिव जिल्ह्यात आता राजकारण आता म्हणण्यापेक्षा गेल्या 5-6 वर्षापासून राजकारणाच्या क्षितिजावर आलेले आहे. धनंजय सावंत हे जिल्हा परिषदेत निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद पण भूषवलं. त्या अगोदर बांधकाम सभापती म्हणून पण कामकाज पाहिलं आहे. तर केशव सावंत हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत आणि जिल्हा मजूर फेडरेशनचे पण संचालक आहेत. तर तो निलेश गायवळ सध्या चर्चेत आहे. तो कशामुळे चर्चेत आहे? तर खंडणी मागणे, दाबदडपशाही करणे, जमिनी बळकावण्याच्या कामात तो अग्रेसर असतो. आणि हा निलेश गायवळ मूळचा जामखेड तालुक्यातील रहिवासी आहे. आणि या निलेश गायवळचं खास करून जे विंड पॉवर प्रकल्प आहेत त्यात त्याची रुची जास्त आहे आणि या याच्यातच त्याची आणि धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष असणाऱ्या धनंजय सावंत यांची भागीदारी आहे असं आरोपच आता होऊ लागले आहेत. आणि त्या संदर्भातले व्हिडिओ पण निलेश गायवळनं गेल्या 2-3 वर्षात धाराशिव जिल्ह्यात त्याचा सारखा वावर दिसून येत होता आणि तो त्या येईल त्यावेळेस गुंडगिरी, त्याची दादागिरीचं प्रदर्शन घडवत होता. फार या जिथून जिल्हा चालू होतो तिथून ते फार फकराबादपर्यंत त्याचा वावर झालेला आहे. त्याच्यावर धाराशिव जिल्ह्यातील वाशी भूम पोलीस स्टेशनमध्ये पण गुन्हे दाखल आहेत. तर अशा या निलेश गायवळचे भागीदार धनंजय सावंत असल्याचे आरोप विरोधी पक्षातील आमदार करत आहेत. आता त्यावर हे आरोप करून जवळपास 3-4 दिवस झाले, त्या संदर्भातली व्हिडिओ पण व्हायरल झालेले आहेत. पण तरी त्यानंतरही धनंजय सावंत म्हणा किंवा सावंत ग्रुप, सावंत कुटुंबियांनी पुढे येऊन आमचा आणि निलेश गायवळचा अर्थार्थी काही एक संबंध नाही असं जाहीर केलेलं नाही. त्यामुळं पाणी जे धबधबा पडलेलं अतिवृष्टीचं पाणी आहे ते नक्कीच मुरतंय असं म्हणण्यास वाव आहे. निलेश गायवळ सतत त्याचं लक्ष भूम आणि वाशी तालुक्यातील या हवेपासून निर्माण होणाऱ्या विजेचे जे प्रकल्प आहेत त्यावरच होतं आणि आहे. पण सध्या निलेश गायवळचा पुण्यातले पोलीस शोध घेत आहेत आणि तो स्वित्झर्लंड किंवा इंग्लंडला पळून गेल्याचं कळतंय. आता पुणे पोलीस त्याला तिथून कधी आणतात आणि मग त्याची सखोल चौकशी करून मग त्याचा रोहित पवार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, अजितदादाही, मंत्री चंद्रकांत पाटील आदींशी आणि धनंजय सावंताशी नेमके काय संबंध आहे, नेमकं त्यांचं काय गुळपीठ आहे, हे उघड करण्यात ते पोलीस यशस्वी होतात की नाही हे पाहावं लागेल. निलेशचा भावावर पण सध्या पोलिसांचा लक्ष असून तो भाऊ पुण्यातील एका शिक्षणाच्या इन्स्ट्रक्टर म्हणून काम करत होता. त्या शिक्षण संस्थेनं त्याला परवा त्या पदावरून निलंबित केल्याचं वृत्त पण आहे. तर सर्व अर्थानं मागास असलेला धाराशिव जिल्हा या गोष्टीत कसं काय पुढं जात गेला आहे हे कळायला मार्ग नाही. इथल्या स्थानिक कायमचे स्थानिक आहेत, जे वतनदार म्हणवले जातात, त्यांच्याकडून असं हे घडलेलं नाही, तर व्यापारासाठी म्हणून आलेले आणि नंतर राजकारणात आपली मांड पक्की केलेले यांच्याकडून हे घडलं आहे. आणि त्याकडं आता धाराशिव जिल्ह्यातील आमजनतेनंही बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. हे खरं. ज्येष्ठ माध्यमकर्मी प्राध्यापक रवींद्र चिंचोलकर यांचं राजकारण आणि पत्रकारिता हे पुस्तक ती येत्या 30 तारखेला सोलापूर येथे प्रकाशित होणार आहे. प्राध्यापक रवींद्र चिंचोलकर तसे मूळचे एकत्रित धाराशिव जिल्ह्यातीलच रहिवासी आहेत. त्यामुळं आपल्या धाराशिवकरांना त्यांच्याबद्दल अभिमान वाटणं साहजिकच आहे. प्राध्यापक रवींद्र चिंचोलकर यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात पत्रकार म्हणून केली होती. त्यानंतर पुढे ते सोलापूर येथील विद्यापीठात वृत्तपत्र विद्या विभागाचे काही काळ प्राध्यापक आणि नंतर प्रमुख म्हणून ते सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचं येऊ घातलेलं पुस्तक राजकारण आणि पत्रकारिता याला आपले अण्णा यूट्यूब चॅनलकडून शुभेच्छा. सध्या हे पुस्तकाची नोंदणी ॲमेझॉन याच्यावर सुरू असून ज्यांना हे पुस्तक हवं आहे त्यांनी ते घ्यावं. दिवाळीच्या या काळात महाराष्ट्राची एक जी सांस्कृतिक परंपरा आहे ती म्हणजे दिवाळी अंक. यावर्षी अनेक दिवाळी अंक वाचकांसाठी उपलब्ध झालेले आहेत. दखल प्रकाशनाचा दखल दिवाळी अंक पण तो बाजारात सध्या उपलब्ध आहे. तो पुणे, औरंगाबाद, नाशिक, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर आदी ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपणही आपणास भावला तर हा अंक जरूर घ्या. त्यात काही त्रुटी असतील तर तेही दखल प्रकाशनाला कळवा. तुर्तासच आपण येथेच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.